रायगडमधील कुंभे धबधब्याजवळ रील काढण्याच्या नादात मुंबईतील 27 वर्षीय ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर anvi kamdar हिचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. मात्र घटनेच्या वेळी अन्वी व्हिडिओ शूट करत नव्हती असा दावा तिची मैत्रीण आणि ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर सुमन कोठारी हिनं केलाय. सुमननं इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर संताप व्यक्त केलाय. इंस्टाग्राम अकाउंटवरून प्रवास आणि लाईफस्टाईल विषयक ट्रॅव्हल लॉग शेअर करणाऱ्या 27 वर्षीय anvi kamdar हिचा 16 जुलै रोजी दुर्दैवी मृत्यू झाला. 350 फूट उंचीवरून खोल दरीत पडल्यानंतर गंभीर जखमी झालेल्या अन्वीच्या बचाव कार्याला 6 तास लागले होते. मात्र उपचार सुरू असतानाच तिला मृत्यूनं गाठलं. यावेळी रील शूट करण्याच्या नादात तिचा पाय घसरल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. मात्र सुमन कोठारी हिनं त्या धुडकावून लावल्यात. anvi kamdar हिच्या संदर्भात फेक न्यूज पसरवल्याचं पाहून माझ्या डोक्यात तिडीक गेली आणि प्रसार माध्यमांवरील माझा विश्वास उडाला. तेही तुम्ही तिथे नसताना तिच्याविषयी कंड्या पिकवतायत. आम्ही एक ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर सहकारी गमावलीय. ती रील शूट करताना पडली या अफवा पसरवतायत. त्यावेळी नेमकं काय झालं ते सांगायला आम्ही बांधील नाही, पण आम्हाला आमच्या मैत्रिणीची इमेज खराब होऊ द्यायची नाही. आम्ही नक्कीच सांगणार आहोत की त्यावेळी नेमकं काय झालं, पण तोपर्यंत गप्प बसा, असं आवाहन सुमन कोठारीनं केलंय. या घटनेचा अन्वीच्या आईला खूप मोठा धक्का बसलाय. अशात कोणी तिला जाऊन सांगतंय की तुमची मुलगी रील शूट करताना पडली ना, तिला काय वाटत असेल याचा कधी विचार केला का? 6 तास लागले तिला बाहेर काढायला. तुम्हाला काही माहीत नसेल तर गप्प बसा, अशा शब्दात सुमननं सर्वांना फटकारलंय. Bureau report, Maharashtra news 24.